नमस्कार नमस्कार नमस्कार. हे आहे आमचं लक्ष न्यूजचं ऑफिस आणि मी इथे बसतो नेहमी आणि सगळा आपला जो काही स्टाफ येतो इथे बसतो. दीक्षा आहे, वैष्णवी आहे आणि आमच्या लक्ष न्यूजच्या या छोट्याशा स्टुडिओतून आम्ही इंटरव्ह्यूज घेत असतो आणि इथं हीच इंटरव्ह्यूचं ठिकाण आहे. इथंच आम्ही बसून इंटरव्ह्यू घेतो. या खुर्चीवर गेस्ट आम्ही बसतो आणि या खुर्चीवर गेस्ट बसतो आणि आम्ही असं इंटरव्ह्यू कंडक्ट करत असतो. या ठिकाणी आमचा छोटासा स्टुडिओ आहे, पण छोट्याशा स्टुडिओमध्ये आम्ही सर्व काही मॅनेज केलेलं आहे. आपण पाहू शकता इथे आमचा या पडद्यामागे युटिलिटी एरिया आहे, फॅन आहे, खुर्ची आमच्या इथं बसतात. कमीत कमी आमच्या या ऑफिसमध्ये या टेबलवरती ते साधारण सात ते आठ जण बसतात आणि इकडे या भागात कमीत कमी नाही म्हटलं तरी सात आठ जण बसतात. म्हणजे किंमत कमी आमच्या ऑफिसला बसायची कॅपॅसिटी ही पंधरा लोकांची आहे आणि इथे आम्ही इंटरव्ह्यूज कंडक्ट करत असतो. ह्याच ठिकाणी इंटरव्ह्यू घेत असतो आणि एवढ्याशा ऑफिसमध्ये आम्ही सगळे मॅनेजमेंट केलेली आहे. तर आमच्या ऑफिसला एकदा नक्की मी आमचे जे काही व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना विनंती करेल की या ऑफिसला भेट द्या आणि कोणाला इंटरव्ह्यूज कंडक्ट करायचे असतील, सामाजिक, राजकीय, क्रीडा, कला, अशा इतर क्षेत्रातल्या विविध क्षेत्रातले जे काही इंटरव्ह्यूज आपल्याला जर घ्यायचे असतील तर त्या इंटरव्ह्यूज जर तुम्हाला इच्छुक असेल तुम्ही घेण्यासाठी तर आम्हाला संपर्क साधा आणि या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आमची लक्ष न्यूजची टीम निश्चितचपणे तुमच्या कार्याची दखल घेऊ आणि या लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्यावरती ते पण सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्वांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे लक्ष न्यूज जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी काम करत असतो. पण या लक्ष कट्ट्याच्या माध्यमातून आपण सर्व क्षेत्रातील व्यक्तिमत्वांना, उत्कृष्ट व्यक्तिमत्वांना की ज्यांनी देशहिताचं कार्य केलं अशा व्यक्तींचा आपण या लक्ष कट्ट्यावर इंटरव्ह्यू घेऊन त्यांना कुठेतरी विविध स्तरावरती पोहोचवायचं काम आम्ही निश्चितपणे करत असतो. आणि या आमच्या लक्ष न्यूजचा हा छोटासा स्टुडिओ, पण या छोट्याशा स्टुडिओ पासून आम्ही सुरुवात तर केली आहे. निश्चितच एक दिवशी यशाच्या शिखरापर्यंत या स्टुडिओच्या माध्यमातून आम्ही जाऊच. दीक्षा, काय वाटतं तुला याविषयी, आपल्या स्टुडिओच्या विषयी?
काय बोलू मी?
तुला स्टुडिओ कसा वाटतो आपला?
छान वाटतो. छोटा स्टुडिओ आहे, परंतु खूप आमचे सर निर्भीडपणे पत्रकारिता करतात. छोटाच आहे परंतु खूप काम इथे केलं जातं आणि बातम्या आम्ही टाकतो. नाही हो सर, मला नका मी
<laughs> तर तिला कुठेतरी एक हे आहे, परंतु खरंच तिने तिची भावना व्यक्त केली. वैष्णवी, तुला काय वाटतं?
अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून जर आपण सुरुवात केली तर नक्कीच मोठा कुठंतरी यश प्राप्त होतं. तर मी लक्ष कट्ट्यावरून सांगू शकते की जरी आज आमचा स्टु छोटा स्टुडिओ जरी असला तरी उद्या कधीतरी आमचं मोठं ऑफिस होईल, तेव्हा आपण खूप छान वाटेल निश्चितच.
निश्चितच निश्चितच खूप तिने चांगली तिची भावना व्यक्त केली. आमचा हा ट्रायपॉड आहे, या ट्रायपॉडच्या माध्यमातून आम्ही इंटरव्ह्यूज कंडक्ट करतो. हा आमचा बूम माईक आहे, याला बूम माईक म्हणतात. या बूम माईकच्या माध्यमातून आम्ही प्रश्न विचारत असतो. अधिकारी वर्गापासून ते भ्रष्टाचारांपर्यंत या बूम माईकच्या माध्यमातून आम्ही प्रश्न विचारत असतो. हा असतो आमच्या लक्ष न्यूजचा बूम माईक. आणि आमचं I D card आपण मी दाखवू इच्छितो. हे माझं I D card आहे. यावर चॅनलचं रजिस्ट्रेशन नंबर्स असतात, त्यानंतर चॅनलची सर्व माहिती, पदाची माझ्या माहिती आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या स्टुडिओचा ॲड्रेस, म्हणजे हरवलं तर इथं आणून देतात. त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, हे ओळखपत्र हरवल्यास कार्यालयास कळवावे ही सूचना, ओळखपत्राचा गैरवापर होऊ नये ही सूचना, त्याचबरोबर माझी सही या ठिकाणी हायर ऑथॉरिटी म्हणून, हे असं आमचं I D card असतं. आणि निश्चितच मी सर्वांना विनंती करेल की एकदा निश्चित आमच्या या लक्ष न्यूजच्या छोट्याशा स्टुडिओत का होईना पण भेट द्या. Thank you. आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.